आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की Maharashtra त आणि देशभरात सध्या लोकसभा निवडणुकांचं सध्या सगळा माहोल आहे आणि या माहोलात 3 टप्पे ऑलरेडी पार पडलेले आहेत. चौथ्या टप्प्याचं मतदान सोमवारी होणार आहे. या सगळ्या बॅकग्राऊंडवरती वेगवेगळ्या मुद्द्यांची चर्चा सुरू आहे देशभरामध्ये. राजकीय पक्ष, जसं Maharashtra त आपण बघतोय की Shivsena आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फुटले, त्याच्यानंतरची सगळी चर्चा राजकीय विश्वात सुरू आहे की कुणाचं भवितव्य काय असणार, भाजप पुन्हा 2024ला सत्तेत येणार की नाही येणार, की India आघाडीचं सरकार येणार, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकीय चर्चा सुरू आहेत. मात्र ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवरती युवकांना काय वाटतं किंवा युवकांचा काय विचार आहे, जे मुद्दे राजकीय पक्षांकडनं चर्चा विश्वात ठेवले जात आहेत, चर्चेत सतत मीडियाच्या माध्यमातून ठेवले जात आहेत, या मुद्द्यांकडे युवक कसं बघतात की त्यांचं आणखीन काही वेगळं म्हणणं आहे, हे समजून घ्यायचा प्रयत्न एक लोकशाही उत्सव समितीने केला. खरं तर हे करत असताना थोडा उशीर आम्हाला झाला होता, कारण ऑलरेडी पहिला आणि दुसरा टप्पा संपलेला होता मतदानाचा Maharashtra तला. पण तरीही आम्ही असा विचार केला की एक छोटासा सर्वे आपण ऑनलाईन पद्धतीने करूयात आणि समजून घेऊयात की युवकांना काय वाटतं. आणि या सगळ्या प्रोसेसचा भाग म्हणून आम्ही एक छोटीशी प्रश्नावली तयार करून ती ऑनलाईन माध्यमातून सर्क्युलेट केली होती आणि खूप उदंड असा प्रतिसाद त्या सगळ्याला मिळाला. जवळपास 1100च्या वर, 1100पेक्षा जास्त युवक युवतींनी, 18 ते 35 वयोगटातल्या युवक युवतींनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आता हा सहभाग काही फक्त एका मतदारसंघापुरता लिमिटेड नव्हता, म्हणजे कुठे 1 ते कुठे 147 असा खूप मोठी रेंज त्या सगळ्या प्रतिसादाची होती. आणि या सगळ्या रेंजमध्ये जर आपण बघितलं की कुठल्या कुठल्या भागातनं मुलं आली होती, सहभागी झाली होती या सगळ्या सर्वेक्षणामध्ये, तर ते खूप इंटरेस्टिंग आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण काही पिन पॉइंटर मुद्दे दिले होते आणि त्याच्यातनं युवकांना प्रायोरिटी ठरवायला सांगितली होती की तुम्ही जर मतदान करणार असाल तर कुठल्या मुद्द्याला तुम्ही प्रायोरिटी द्याल. तर याच्यामध्ये पण खूप इंटरेस्टिंग असं युवकांनी ऑप्शन्स निवडलेले आहेत आणि ते जे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स पण मी तुम्हाला सांगतो की काय काय होतं आहे. त्याच्यावर कुठल्या ऑप्शन्सला सर्वाधिक युवकांनी मतदान करताना प्राधान्य द्यायचं ठरवलं आहे किंवा दिलं असेल, कारण ऑलरेडी पहिले 3 टप्पे संपले होते, आपलं सर्वेक्षण सुरू असताना पहिले 2 टप्पे संपले होते आणि आपलं सर्वेक्षण सुरू असताना तिसरा टप्पाही झाला. बारामती असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, अशा जवळपास 11 मतदारसंघांचा तिसरा टप्पा पण पार पडला होता. तर आता सोमवारी चौथा टप्पा आणि त्यानंतर 20 तारखेला पाचवा टप्पा, असे 2 टप्प्यांचं मतदान बाकी असताना आम्ही सर्वेक्षणाचं जे काही छोटंसं ॲनालिसिस आहे थोडक्यात ॲनालिसिस आहे ते आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय. त्याचबरोबर या ॲनालिसिसच्या माध्यमातून हेही समजून घ्यायचा प्रयत्न आहे की खरंच मीडियामधनं जे मुद्दे हायलाईट केले जात आहेत, मीडियामधनं ज्या चर्चा सातत्यानं होत आहेत त्या चर्चा आणि ग्राउंडवरची परिस्थिती यांचा काही ताळमेळ आहे का? जे जानेवारी 2022ला 22 जानेवारी 2024ला जे राम मंदिराचं उद्घाटन झालं तो मुद्दा असेल किंवा सातत्यानं मीडियात चर्चेत असलेला हिंदू मुस्लिम वादाचा मुद्दा असेल. नुकतंच काही वृत्तपत्रांनी एक सर्वेक्षण जाहीर केले ज्याच्यामध्ये हिंदूंचा प्रजनन दर कितीने वाढला, मुस्लिमांचा दर कितीने वाढला, याच्यावरती म्हणजे सगळी चर्चा हिंदू मुस्लिम ह्या एका नॅरेटिव्ह भोवती सेट करण्याचा प्रयत्न मीडियातनं होत असताना ती चर्चा खरंच ग्राउंडवर पण आहे का हे समजून घ्यायचा एक प्रयत्न आम्ही याच्यात केला होता. तर या सगळ्या याच्यामध्ये मुद्दे काय काय आपण घेतले होते चर्चेला, ते मुद्दे मी सांगतो तुम्हाला. रोजगार होता, शिक्षण होता, शेतमालाचा हमीभावाचा मुद्दा होता, महागाई होता, त्याच्यानंतर पायाभूत सोयीसुविधा ज्याच्याबद्दल केंद्र सरकार खूप म्हणतं की आम्ही खूप पायाभूत सोयीसुविधा उभ्या केलेल्या आहेत, तर तो एक मुद्दा त्याच्यामध्ये होता. मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप गाजला Maharashtra त, तर आरक्षणाच्या मुद्द्याभोवती पण एक प्रश्न होता. राजकीय पक्ष किंवा उमेदवार बघून मतदान देणार का, तर त्याही मुद्द्याचा समावेश याच्यामध्ये होता. नंतर स्त्रियांचं सार्वजनिक क्षेत्रातलं प्रतिनिधित्व असेल, जे पर्यावरणाला घातक असे उद्योग आहेत त्यांच्याबद्दलचा मुद्दा असेल, त्यानंतर हिंदू मुस्लिम वादाचा मुद्दा असेल, राम मंदिराचा मुद्दा असेल, जोडीदार निवडण्याचा युवकांचा अधिकार, कारण सगळं नॅरेटिव्ह लव जिहादपर्यंत आणून ठेवलं जातं मीडियाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर या सगळ्या बॅकग्राऊंडवर पुन्हा जातीय धार्मिक जे हिंसे दंगली होतात, हिंसा होती, बेसिकली कुठल्या तरी समाजाला टार्गेट करून केली जाणारी हिंसा असेल, जसं मणिपूरमध्ये दोन समाजांमधली हिंसा असते, तसंच पूर्ण भारतभरात जर आपण बघितलं तर मुस्लिमांना टार्गेट करून केली जाणारी हिंसा असते. तर या सगळ्या बॅकग्राऊंडवरती युवकांना काय वाटतं हेही समजून घ्यायचा प्रयत्न होता. त्यानंतर वाढती आर्थिक विषमता, जो सध्याच्या इलेक्शनमध्ये खूप गाजत असलेला मुद्दा आहे, म्हणजे काही मुठभर उद्योगपतींच्या हातात देशाची सगळी संपत्ती आहे आणि बाकी जवळपास म्हणजे स्वतः पंतप्रधान त्यांच्या वेगवेगळ्या भाषणांमधनं म्हणतात की आम्ही 80 कोटी लोकांना मोफत धान्य पुरवठा करतो. तर 140 कोटीच्या लोकसंख्येमध्ये 180 कोटी हा खूप मोठा नंबर आहे, जवळपास 60% जास्त नंबर आहे, मोठा नंबर आहे. तर या सगळ्या बॅकग्राऊंडवर जर विचार केला आपण तर मग या सगळ्याचं एकूण 2024 नंतरच्या Election नंतरचं काय चित्र असणार आहे, तर हे समजून याच्यातून आपल्याला घ्यायचं होतं.
तर याच्यामध्ये दोनच, मी जसं मगाशी म्हटलं की दोनच वयोगट आपण घेतले होते, एकतर 18 ते 25 आणि 26 ते 35. दोन वयोगट हे लिमिटेड का ठेवलं आपण, सरसगट का नाही केलं? तर इन जनरल पॉप्युलेशन राजकारणाबद्दल खूप ॲग्रेसिव्हली विचार करताना मांडताना दिसतं, जे प्रौढ पॉप्युलेशन आपण म्हणतो. पण युवक सध्या राजकारणामध्ये फार पडत नाही असा एक जनरल समज असतो की युवक राजकारणाबद्दल विचार करत नाही किंवा राजकारणाकडे एक तटस्थ त्याने बघण्याचा त्यांचा भाव असतो. किंवा मीडियामधनं एक नॅरेटिव्ह असंही चालवलं जातं की जो नवमतदार आहे त्यांना एकूणच केंद्र सरकारच्या जे विकासाचं मॉडेल केंद्र सरकार त्यांच्यासमोर ठेवतंय त्याची भुरळ पडलेली आहे. तर हे खरंच असं आहे का हे समजून पण घ्यायचं होतं, म्हणून हा एक स्पेसिफिक वयोगट आपण निवडला होता. आणि युवकांच्या मनात नेमकं काय चाललंय, Maharashtra च्या 48 मतदारसंघात राहणारा युवक, युवक म्हणताना त्यामध्ये युवक आहेत, युवती आहेत, दोन्ही पण आहेत, ट्रान्सजेंडर नागरिक पण आहेत, तर या सगळ्यांना काय वाटतं हे समजून घ्यायचं याच्यामध्ये बेसिक प्रयत्न होता. तर याच्यामध्ये सहभागी झालेला जो वयोगट आहे त्याच्यामध्ये जवळपास 62% वय जे पॉप्युलेशन होतं ते 26 ते 35 या वयोगटातलं होतं आणि 26 ते 35 या वयोगटातले जवळपास 37% लोक सहभागी झाले होते. जेंडर पॉप्युलेशनचा विचार करता सर्वाधिक पुरुष दिसतात आपल्याला याच्यामध्ये, 71% पुरुष आहेत तर 27% महिला याच्यामध्ये सहभागी आहेत. आता याच्यामध्ये इंटरेस्टिंग एक मुद्दा पुन्हा दिसून आला की आपण विचारलं त्यांना की तुम्ही काय करता बाबा, तर जवळपास 13% लोक म्हटले की आम्ही सध्या बेरोजगार आहे आणि जवळपास 30% लोकांनी सांगितलं की आम्ही सध्या शिक्षण घेतोय. म्हणजे जर ते 30% आणि हे 13% असा जर आपण एकत्रित विचार केला, सॉरी 26% आणि 13%, तर जवळपास 40%च्या आसपास असा आकडा जातो आपला की जो इन फ्युचर बेरोजगार असणार आहे. आणि भारताची पण बेरोजगारीचा आकडा जवळपास याच्या आसपास आहे. तर एकीकडे सरकार डेव्हलपमेंटचा मुद्दा मांडत असताना दुसरीकडे बेरोजगारीचं हे एकूण प्रमाण जर आपण बघितलं तर ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि सर्वेमध्ये जी मतं मांडलीत, जिथे आपण कमेंट सेक्शनमध्ये त्यांना स्वतःची मतं मांडायला संधी दिली होती, तर त्या सगळ्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणावरती रोजगार मिळाला पाहिजे आम्हाला याच्यावरती लिहिलं आहे. म्हणजे आपण रोजगाराचा मुद्दा, बेरोजगारीचा मुद्दा हा आपल्या मुख्य पॉइंटर्समध्ये पण दिला होता, ज्याच्यामध्ये सिलेक्ट करता येत होतं. तर प्रायोरिटी वाईज जर सिलेक्शन बघितलं आपण तर सगळ्यात जास्त सिलेक्शन हे आहे रोजगाराला, जे 80% पार्टिसिपंट्सनी नोंदवलं आहे. त्याच्यानंतर 70% म्हणतात की आम्हाला चांगल्या दर्जाचं आणि मोफत असं शिक्षण मिळायला पाहिजे. जवळपास 61% लोकांनी म्हटलं की शेतीमालाला नीट हमीभाव मिळाला पाहिजे.
50% म्हणतात की महागाई कमी व्हायला पाहिजे आणि 34% लोकांना वाटतंय की कायदा सुव्यवस्था असली पाहिजे. म्हणजे हे 5 मेन मुख्य मुद्दे होते. आता राम मंदिर असेल, त्याच्यानंतर हिंदू मुस्लिम विवाद असेल, ह्याच्यावर मतदान करू असं म्हणणारे युवक किती आहेत? तर हे युवक खूप कमी आहेत. म्हणजे हार्डली 5% लोकांना वाटतं की आम्ही राम मंदिराच्या मुद्द्यावर मतदान करू. हार्डली 6% लोकांना वाटतं की आम्ही हिंदू मुस्लिम हा जो काही विवादाचा मुद्दा आहे त्याच्यावर मतदान करू. आता या सगळ्या बॅकग्राऊंडवर जर आपण हे 5 महत्त्वाचे मुद्दे समजून घेतले तर या सगळ्यांमधनं असं दिसतं की बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, त्यामुळे लोकांना रोजगाराची आवश्यकता आहे. दुसऱ्या बाजूला महागाई खूप वाढती आहे, त्याच्यामुळे जे काही उत्पन्नाचे सोर्सेस आहेत ते कमी पडत आहेत आणि त्या सगळ्या बॅकग्राऊंडवर जे लाईफ डिग्निटीवालं लाईफ म्हणतो आपण आणि बेसिक ज्या सोयीसुविधा आहेत ज्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि मनोरंजन या 6 मूलभूत ज्या गरजा आहेत माणसाच्या त्या जर पूर्ण करायच्या असतील तर आरोग्य असेल, शिक्षण असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, महागाईचा मुद्दा असेल, हे मुद्दे आजच्या तरुणाईला महत्त्वाचे वाटतात. ही खूप या सगळ्या सर्वेक्षणातली आशादायक गोष्ट दिसते आम्हाला. दुसऱ्या बाजूला यातमध्ये काही जे मुद्दे आपण घेतले नव्हते तेही मुद्दे आलेत. म्हणजे जे फोडाफोडीचं राजकारण Maharashtra त गेल्या काही काळामध्ये झालंय त्या फोडाफोडीच्या राजकारणावर अनेक जण खुश नाही आहेत. तर कमेंट्समध्ये खूप प्रकर्षाने दिसतं की जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकवला पाहिजे. दुसऱ्या बाजूला बऱ्याचशा कमेंट्स अशा आहेत की जे काही मुद्दे आत्ता सध्या राजकारणात, राजकीय चर्चेत असायला पाहिजेत ते दिसत नाहीत. आणि ते मुद्दे काय आहेत तर ते मुद्दे बेसिक किमान रोजगार मिळाला पाहिजे, ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षांमधले घोटाळे थांबले पाहिजेत. कारण आपण बघितलं की तलाठी भरती झाली गेल्या काही महिन्यांमध्ये आणि तलाठी भरतीचा पेपर फुटलाय हे वारंवार सांगूनही सरकारने त्याच्यावर कुठली चौकशी नेमली नाही किंवा चौकशी जी करण्याचा जो काही फार्स झाला त्याच्यातनं फार पुढे काही जाऊन केलं गेलं नाही. ती परीक्षा रद्द करावी अशी अनेक तरुणांची मागणी असताना ती रद्द झाली नाही, अपॉइंटमेंट्सकडे गोष्टी पुढे गेल्यात. हे फक्त Maharashtra तच होत नाही आहे, Maharashtra च्या बाहेर पण असं खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर या सगळ्या बॅकग्राऊंडवरती जर विचार केला तर तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चीड आहे आणि लिमिटेड टू जे सध्याचे राजकीय चर्चेतले मुद्दे आहेत किंवा मतदार बघून आम्ही मतदान करू टाईपचं जे सगळं आहे की काही मतदार उमेदवारांच्या बाबतीत असं आहे की उमेदवार मतदार 5 वर्ष तो नेता फिरकलेला नाही अशी चर्चा असते किंवा बऱ्याच वेगवेगळ्या चर्चा असतात किंवा आम्ही उमेदवारांना बघता आम्ही थेट मोदींना बघून मतदान करू किंवा आम्ही थेट राहुल गांधींना बघून मतदान करू, अशा पद्धतीचे खूप एक जी चर्चा दिसते आपल्याला ती चर्चा मात्र या युवकांच्या याच्यामध्ये दिसत नाही. हे युवक स्पेसिफिकली त्यांच्या प्रश्नांबद्दल बोलताना दिसत आहेत. याच्यातला बेरोजगारीचा जो मुद्दा आपण लक्षात घेतला आणि शिक्षण असेल किंवा आरक्षण असेल किंवा इतरही मुद्द्यांवरती लोकांनी दिलेलं जे महत्त्व आहे ते जर लक्षात घेतलं तर एक लक्षात येतं की या सगळ्यावरती तातडीने उपाय नाही झाला, रोजगार वाढवण्यासाठी जर उपाययोजना नाही केली गेली तर युवकांमध्ये असलेलं हे फ्रस्ट्रेशन दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. ते आत्ताही आपल्याला दिसतं. म्हणजे सोशल मीडिया जर आपण उघडला, कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींवरती ट्रोल करणं आणि बेसिकली काही म्हणजे आगापिछा नसतो त्या सगळ्या रेफरन्सचा, तरी लोक खूप ट्रोल करतात, खूप छोट्या छोट्या गोष्टींवरनं ट्रोल करतात. तर हे सगळं फ्रस्ट्रेशन आहे युवकांमधलं. बेरोजगारीमुळं हातात काहीच कामधंदा नसल्यामुळे मग मोबाईल आहे तर मोबाईलवरती ते रिॲक्ट करणं हे दिसतं आपल्याला. दुसऱ्या बाजूला आपण हेही बघतो की अनेक तरुण मुलं सायबर स्कॅम जे असतात त्याला बळी पडलेले दिसतात. मागे पुण्यामध्येही अशा अनेक घटना घडल्यात की सायबर स्कॅमला बळी पडून मुलांनी आत्महत्या केल्यात. तर ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवरती एक गांभीर्यपूर्वक पद्धतीनं मतदान होण्याची गरज आहे. कारण ही सगळी जी काही चौकट आहे आपण बघतो, मीडियामधनं दिसणारे चित्र आणि तरुणांच्या मनात असलेली ही आत्ता आपण मी थोडक्यात मांडलेली फ्रेम, या सगळ्याचा जर आपण नीट विचार केला तर आपण सुज्ञपणे 13 तारखेचं असेल किंवा 20 तारखेचं असेल मतदान करायला अशी आम्हाला लोकशाही उत्सव समितीला अपेक्षा आहे. लोकशाही उत्सव समितीच्या वतीनं मी सगळ्यांना एक आवाहन करतो की आपण आवर्जून 13 तारखेला असेल, 20 तारखेला असेल, जर गावातच असाल किंवा जिथे मतदान आहे तुमचं तिथेच असाल तर तिथे आवर्जून जाऊन मतदान कराल. जर तुम्ही बाहेरगावी असाल तर आपला जो काही मताधिकार आहे तो तुम्ही बजावा अशी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तर तुम्ही आवर्जून 13 तारखेला असेल, 20 तारखेला असेल मतदान करायला जावं आणि महत्त्वाचे जे आपले मुद्दे आहेत, जे रोजच्या जगण्याशी निगडीत मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांना ठेवून मतदान करावं, जेणेकरून, कारण हे सगळं पॉलिसी मेकिंगशी रिलेटेड आहे. आपण जेव्हा एक खासदार निवडून देतो तर तो फक्त खासदार नसतो, तर तो खासदार संसदेत जाऊन आपले प्रश्न मांडणार असतो, त्याच्यावरती आपली ध्येयधोरणं ठरणार असतात. गॅस आपल्याला 400 रुपयाला मिळणार की 1200 रुपयाला मिळणार हे ठरवण्यासाठी आपण तो खासदार निवडून द्यायचा असतो. शिक्षण आपल्याला मोफत मिळणार की खाजगी शिक्षणासाठी आपल्याला भरघोस असे पैसे मोजावे लागणार, याच्यासाठी तो आपल्याला खासदार निवडून द्यायचा असतो. आपला जर शेतमाल असेल तर त्या शेतमालाला जेव्हा भाव असतो तेव्हाच त्याच्यावर निर्यात बंदी लादली जर जाणार असेल तर असे खासदार आपण जे आपली बाजू मांडत नाहीत ते निवडून द्यायचे का, याच्याबद्दल पण आपण विचार करायला पाहिजे. आणि मग योग्य माणसं निवडून देण्यासाठीची ही एक संधी असते आपल्या हातात, जी खरं विधानसभेला आणि लोकसभेला प्रामुख्याने आपल्यासमोर असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास बंद झाल्यासारख्या आहेत, कारण जवळपास 2 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झालेल्या नाही आहेत. त्यामुळं मतदान किंवा मताधिकार हे आपलं जे महत्त्वाचं आपलं मत मांडण्याचं किंवा आपली भूमिका मांडण्याचं जे हत्यार आपल्या हातात संविधानाने दिलेलं आहे, तर ते आपण जर वापरलं नाही तर भविष्यात हे हत्यारसुद्धा किंवा हे अवजारसुद्धा आपल्या हातातनं काढून घेतलं जाईल. म्हणजे शेतीमध्ये एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट असते की नांगर, लोखंडी नांगर जर आपण वापरला नाही, तो एकाच जागी पडून राहिला तर तो गंजून जातो. खरं तर लोखंडी नांगराचा खूप मोठा इतिहास आहे आणि लोखंड नांगर बेसिकली नांगराने शेती क्षेत्रातली सगळ्यात पहिली क्रांती केलेली आहे. तर हे महत्त्वाचं लोकशाहीतलं जे महत्त्वाचं आपलं टूल आहे ते जर आपण नाही वापरलं तर मग ते गंजून जाईल एक दिवस आणि मग गंजून गेलेल्या टूलचा काही उपयोग होत नाही. हे आपण सगळ्यांनीच लक्षात घ्यायची गरज आहे. तर मला वाटतं की महत्त्वाचे मुद्दे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. याचं डिटेल विश्लेषण लवकरच आम्ही तुमच्यासमोर मांडू. त्याची प्रेस नोट आपण पत्रकारांना देऊच, त्याचं डिटेल ॲनालिसिस येईल त्याच्यामध्ये आणि मग ते सगळ्यांनाच उपलब्ध असेल. अनेक विद्यार्थ्यांनी असंही विचारलं याच्यामध्ये की या सगळ्या सर्वेचं पुढे काहीतरी व्हायला हवं, तर नक्कीच या सर्वेचं पुढेही आपण यातनं काहीतरी क्रिएटिव्ह करायचा प्रयत्न करूयात. आणि याच्या पुढच्या काळातही लोकशाही उत्सव समितीचे अनेक कार्यक्रम होत असतील, ते कार्यक्रम बघण्यासाठी, ऑनलाईन बघण्यासाठी किंवा त्या कार्यक्रमांचे अपडेट समजून घेण्यासाठी लोकशाही उत्सव समितीच्या यूट्यूब चॅनलला असेल किंवा फेसबुकच्या अकाउंटला असेल, तुम्ही फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट्स मिळत जातील. धन्यवाद.